मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. देवदर्शनानंतर मंदिराच्या पायऱ्यावर थोडा वेळ का बसावे जाणून घेऊया याची धार्मिक आणि शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात मंदिर हे सर्वात पवित्र असे श्रद्धास्थान आपण मानत असतो. आपल्यापैकी काही जण नेहमीच मंदिरात जात असतात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पायरीवर हे बसत असतात. तर असे हे पायरीवर थोडा वेळ का बसावे जाणून घेऊया याची माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सनातन धर्मात मंदिर हे देवाचे निवासस्थान असे मानले जातात. तसेच ते देवाच्या स्वरूपाचेही प्रतिनिधित्व करत असते. धार्मिक मान्यतानुसार मंदिराचे शिखर म्हणजे हे देवतेचे मुख असे मानले जाते आणि त्याचे पायऱ्या म्हणजे देवताचे चरण असेही मानतात. त्यामुळे शिखराच्या दर्शनाच्या वेळेस आपण उघड्या डोळ्यांनी शिखराचे दर्शन करायचे असते आणि भक्तांनी मंदिराच्या पायरीवर बसल्यावर डोळे बंद करून देवाचे स्मरण करावे अशी ही धार्मिक भावना आहे. मंदिराच्या पायऱ्या ह्या देवतेच्या चरण आहेत, म्हणून तिथे डोळे मिटून आपण जो खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करतो ती इच्छा लवकरच पूर्ण होते. एवढेच नाही तर मान माणसाच्या जीवनातील दुःखसुद्धा दूर होतात. याचबरोबर आपल्या मनाला शांती आणि आराम मिळून आपल्या आयुष्यात धन, सुख आणि समृद्धीसुद्धा प्राप्त होत असते. यावेळी प्रार्थना केल्याने आपल्या जीवनात नकळत केलेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून जेव्हा जेव्हा भक्त मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायरीवर बसतात तेव्हा या सर्व गोष्टीसाठी देवाची माफी मागून मनापासून आपण प्रार्थना केली पाहिजे. याशिवाय मंदिराचे शिखर पाहिल्याने देवताच्या दर्शनाप्रमाणे आपल्याला फळ मिळत असते. म्हणूनच मंदिरातील शिखराचे दर्शन कधीही आपण मस्तक टेकूनच आपण शिखराचे दर्शन हे करायचे असते. पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा मंदिराच्या मंदिरात जर गर्दी जास्त असेल तर काही भाविक भक्ती भक्त हे शिखराचे दर्शन घेऊनच ते आपल्या घरी माघारी येत असतात. तर शिखराचे दर्शन म्हणजेच देवतेचे दर्शन झाल्यासारखे असते, अशी ही धार्मिक धारणा आहे. पण एखाद्या मंदिराला भेट दिल्यानंतर बाहेर येऊन आपण मंदिराच्या पायरीवर आपण बसत असतो. तर हे असं हे परंपरेने चालत आलेले आहे. परंतु यामागील काही कारणेसुद्धा आहेत. तर ती कारणे कोणती ते आता आपण पाहूया. तर मंदिराच्या पायऱ्याशी बसले असता आपण तिथे ध्यान पठण आपण करायचे आहे. कुठला श्लोक, कुठला मंत्र जे काय येईल त्याचं आपण चिंतन मनन आपण करायचं आहे. तर असे हे पायरीवर बसून आपण देवापुढे प्रार्थना करायची आहे की देवा मला आशीर्वाद दे. परमेश्वराची प्रार्थना करत असताना आपण देवापुढे आपण असं म्हणायचं आहे की देवा मला नोकरी, गाडी, बंगला, कन्यापुत्र, पत्नी, घरदार, पैसा, अडका यातल्या मला कुठल्याही वस्तू नको आहेत. तुमच्या योग्यतेप्रमाणे परमेश्वर तो स्वतःहून आम्हाला तुम्ही देतच आहात. म्हणून आपण देवदर्शनानंतर स्वचित्ताने बसून ही प्रार्थना करायची आहे की मला नोकरी, धंदा, मुलगा, मुलगी, ऐहिक सुख संपत्ती यासाठी प्रार्थना आपण करायची नाही, तर आपल्या लौकिक गोष्टीची आपण मागणी करायची आहे. पण आपल्या भौतिक सुखासाठी म्हणजे आपल्याला कोणत्याही गाडी, बंगला कुठलेही आपल्याला सुख नको आहे, तर देवापुढे आपण अशी प्रार्थना करायची आहे की आपल्याला सहजपणे त्रासरहित असा मृत्यू आला पाहिजे. म्हणजे आपण आजारी पडून, अंथरुणावर खिळून असा व्यथित होऊन आपल्याला मरण देवाने देऊ नये, असे आपण देवापुढे आपण प्रार्थना करायचे. म्हणजे आपले जीवन आपण कोणावरही अवलंबून नसावे, कोणाजवळ असहायपणे आपण आधाराची याचना करायची नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला मृत्यू येईल तो परमेश्वराच्या सानिध्यात यावा, त्याचे दर्शन घेत असताना देहत्याग व्हावा, असे आपण देवापुढे प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करत आपण हे देवापुढे आपण म्हणायचे आहे. प्रार्थना म्हणजे प्र म्हणजे प्रार्थना म्हणजे आपण देवापुढे विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे आपण देवापुढे विशेष आणि सर्वोच्च अशी आपण विनंती करायची आहे. मंदिरात नेहमीच आपण डोळे उघडे ठेवून आपण देवाचे दर्शन घेतले पाहिजे. तर काही लोक त्या ठिकाणी देवापुढे गेले की डोळे बंद करून देवापुढे उभे राहतात, तर आपण तसं करायला नाही पाहिजे. कारण आपण डोळे बंद कशासाठी करायचे की आपण देवळात गेले की डोळे देवाला आपण हे परमेश्वराच्या रूपाकडे आपण दर्शनाचा आपण पूर्ण आनंद घ्यायचा आहे. त्या सर्वांग सुंदर परमेश्वराच्या निर्जल स्वरूपाकडे डोळे भरून पाहायचं आहे. त्यामुळे आपण मंदिरात गेले की डोळे न मिटता डोळे उघडे ठेवून ते देवाचे सुंदर असे स्वरूप, सुंदर रूप आपण आपल्या डोळ्यात साठवून ठेवायचे असते. तर अशा दर्शनानंतर जेव्हा तुम्ही बाहेर स्वस्थ बसाल तेव्हा बंद डोळ्यांनी तुम्ही पाहिलेले या निजल स्वरूपाचे ध्यान करायचे आहे. जर ध्यानात जर परमेश्वर तुमच्या येत नसेल तर पुन्हा देवळात जायचं आणि पुन्हा दर्शन घेऊन आपण देवाचे सुंदर असे सुंदर असे रूप आपण डोळ्यात साठवून ठेवायचे आहे आणि ते पायरीवर बसल्यानंतर आपण त्याचे ध्यान ध्यान करायचे आहे. डोळे <clears throat> तर असे हे अशा प्रकारे आपण दे देवाचे दर्शन हे डोळे भरून पाहायचे आहे. पायरीवर येऊन आपण त्या सुंदर असे रूपाचे आपण ध्यान, मनन, चिंतन करायचे आहे. तर अशा प्रकारे आपण दर्शनानंतर थोडा वेळ आपण नक्की बसा आणि देवाचे चिंतन मनन करा. तर अशा प्रकारे आपण के थोडा वेळ बसल्याने देव आपल्यावर प्रसन्न होतील आणि सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होतील.
तुम्हाला <clears throat> छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.